अमरावती ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने जुगारावर मोठी कारवाई केली आहे. एका शेतात सुरू असलेल्या जुगाराच्या अड्ड्यावर छापा टाकून पोलिसांनी तब्बल 9 जणांना ताब्यात घेतलं असून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
ही दृश्य आहेत अमरावती जिल्ह्यातील मंगरूळ दस्तगीर येथील, जिथे अमरावती ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने एका मोठ्या जुगार अड्ड्याचा पर्दाफाश केला आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कारवाई करीत होते. याच दरम्यान त्यांना दिघी महाल्ले शेत शिवारात जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ या शेतावर छापा टाकला. पोलिसांनी अचानक केलेल्या या कारवाईमुळे जुगार खेळणाऱ्यांची एकच धांदल उडाली. पोलिसांनी घटनास्थळावरून 9 आरोपी अक्षय मातोराव ठाकरे वय 30 वर्ष, 41 वर्षीय गणेश विजयराव खंडारे, 29 वर्षीय पंकज अरुण ठाकरे, 23 वर्षीय कपिल सुभाष कोहळे, 35 वर्षीय अभिषेक मुरलीधर भभूतकर, 28 वर्षीय जलील शाह दिलावर, 31 वर्षीय अताउल्ला खान रहमत खान, 53 वर्षीय युवराज रघुनाथ नेवारे, 40 वर्षीय हरीश दिनकर महल्ले हे सर्व राहणार मंगरूळ दस्तगीर यांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून 52 पत्त्यांच्या कॅटवर एक्का बादशाह नावाचा जुगार खेळ खेळवला जात होता. पोलिसांनी आरोपींकडनं 63,630 रुपये रोख, 9 मोबाईल, 3 मोटरसायकल आणि 52 पत्ते असा एकूण 4,01,630 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या सर्व आरोपींना पुढील कारवाईकरिता मंगरूळ दस्तगीर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या प्रकरणी मंगरूळ दस्तगीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, अमरावती ग्रामीण किरण वानखडे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर, अंमलदार मंगेश लकडे, सचिन मसांगे, दिनेश कनोजिया, पोलीस हवालदार संजय प्रधान यांनी केली आहे.
अमरावती ग्रामीण पोलिसांची ही कार्यवाही निश्चितच अवैध धंद्यांना चाप लावणारी आहे. अमरावती ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर मोठी कारवाई केली आहे.